हॅलो, नमस्कार. All Exam Katta या यूट्यूब चॅनलवर सर्व भविष्यातील प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत. बघा, आपण <clears throat> मागील काही दिवसांपासून मागील प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं विश्लेषण करत आहोत, ज्यामध्ये कॉमर्स विषयामध्ये जे यापूर्वीच्या सेट परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत, का बरं याचं विश्लेषण करायचं असा प्रश्न आपल्या मनामध्ये पडल्यानंतर बघा, प्रश्न जे विचारले जातात, प्रश्नाचा एक ढग असते, प्रश्न तयार करण्याची एक पद्धत असते, ती पद्धत जर आपल्याला समजली, मी असा कधीच दावा करत नाही की याच पद्धतीचे आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत किंवा हेच प्रश्न विचारले जाणार आहेत, हे चुकीचं आहे, पण या पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार आहेत ते देखील तेवढंच खरं आहे. त्यामुळं आपण जर पाहिलं तर त्याच दृष्टिकोनातून आपण तयारी करत आहोत की जेणेकरून मागचे जर आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिले तर आपल्यामध्ये एक त्या पद्धतीचा दृष्टिकोन किंवा अप्रोच निर्माण होईल आणि याचा फायदा आपल्याला परीक्षेमधील विचारलेले प्रश्नांचं स्वरूप आणि प्रश्नांचे उत्तर निवडत असताना होणार आहे. चला तर मग पाहूया 45वा प्रश्न. बघा, पॉइसॉन वितरणाबाबत पुढीलपैकी कोणते विधान नेहमी सत्य असते? Which of the following statement is always true for Poisson distributions? मध्य, बघा, मध्य मोठं असतं आणि प्रचरण त्यापेक्षा छोटं असतं असं या ठिकाणी पहिल्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं, मध्य आणि प्रचरण हे बरोबरच असतं, मध्य हे छोटं असतं तर प्रचरण हे मोठं असतं, याचा अर्थ आणि मध्य बरोबर प्रमाण विचलन, स्टँडर्ड डिव्हिजन म्हणतो, मीन आणि प्रचरण या संदर्भात ह्या सर्व पर्याय आहेत. तर 45व्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? मध्य आणि प्रचरण, मध्य आणि प्रचरण हे एकच असतं, त्यामुळे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक सी. कसं बघा, मध्यमान वेगळं, मध्यमान म्हणजे सरासरी, हे संशोधनामधील संशोधन झाल्यानंतर जे आपण काय करतो, निष्कर्ष काढत असतो, त्या निष्कर्षाचं विश्लेषण करावं लागतं आणि त्यावेळेस आपण या क्लुप्त्या किंवा या माध्यमाचं आपण वापर करत असतो. त्यावर आधारित हा प्रश्न होता की त्यावेळेस तुम्हाला काय म्हणजे यातलं जे कन्सेप्ट आहे त्या संदर्भातील संकल्पनावर आधारित प्रश्न आहेत. आपण पाहिलं की प्रश्नांचे तीन प्रकार आहेत, knowledge base, understanding base, application base. त्यापैकी नॉलेज बेसवरचे जे प्रश्न असतात त्याचं उत्तर जशास तसं जे आहे तेच उत्तर असतं, म्हणजे ते आपल्याला जर माहीत असेल, पाठ असेल तरच किंवा आठवत असेल तर त्याचं उत्तर निवडू शकतो, अन्यथा आपलं उत्तर चुकतं. पण आकलनावरचे प्रश्न म्हणजे ज्ञानाच्या पुढची पायरी आहे आकलन. एखादी गोष्ट माहीत होणं आणि त्या गोष्टीचे वैशिष्ट्य, महत्त्व माहीत असणं आणि सांगणं म्हणजे ते आकलन, आणि त्याचा वापर करणं म्हणजे उपयोजन. अशा तीन पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. त्यापैकी हे उपयोजनावरचा प्रश्न होता किंवा आकलनावरचा होता असं म्हणता येईल की मध्य आणि प्रचलन म्हणजे पायसॉन वितरणाबाबत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पायसॉन वितरणामध्ये मध्य बरोबर प्रचरण, मध्यमान म्हणजे सरासरी, मध्य म्हणजे जसं की ही सिक्वेन्स आहे यापैकी आपल्याला मध्य काढायचा आहे, तर मध्य कोणता आहे हे. पण ज्यावेळेस आपण सरासरी काढू, सरासरी कशी निघेल? 2.5, बरोबर आहे. सरासरी निघेल 2.5, पण मध्य काढताना आपल्याला ती 1 2 3 नंबरचा मध्य येईल, मध्य हे 3 असणार आहे, हा फरक आहे, बरोबर आहे. त्यामुळे योग्य उत्तर आहे बी पर्याय. पुढचा 46वा प्रश्न, दोन समष्टीमधील प्रमाणाच्या समानतेसाठी टिंबटिंब ही कसोटी वापरतात. फॉर the testing equality म्हणजे समानता of two population proportions we use dot dot test, F test, chi test, chi square test, T test, Z test. 46व्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? तर 46व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे झेड टेस्ट, पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. का बरं डी पर्याय बरोबर आहे? तर दोन समिष्टामधील प्रमाणाच्या म्हणजे for testing equality for two population, दोन जे आपण पॉप्युलेशन निवडलेले आहेत त्यामधील समानतेसाठी टिंबटिंब ही कसोटी म्हणजे किती समानता आहे हे पडताळण्यासाठी, याची लांबी किती हे पडताळण्यासाठी आपण जे वापरतो त्याला आपण झेड टेस्ट असं म्हणतो. त्यामुळे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पुढचा 47वा प्रश्न, समजा एक मार्गीय प्रचरण विश्लेषणाची के उपचार स्टेटमेंट म्हणजे ट्रीटमेंट वापरले असतील आणि एकूण एन निरीक्षणे असतील तर दोष वर्ग बेरीजेसाठी इरर सम ऑफ स्क्वेअर्स टिंबटिंब ही मुक्ती संख्या असेल. N1, n minus 1, k minus 1, n k minus 1, n minus k. 47व्या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? एन मायनस के ही असणार आहे. या ठिकाणी दिले एक समान मार्गीय प्रचरण विश्लेषणासाठी के उपचार वापरले असतील आणि एकूण एन निरीक्षणे असतील तर दोष वर्ग बेरजेसाठी इरर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एन म्हणजे एकूण निरीक्षणे मायनस के उपचार. पर्याय क्रमांक डी योग्य आहे. पुढचा प्रश्न 48वा, जसजसा नमुना आकार वाढेल, नमुन्याचा म्हणजे सॅम्पलिंगचा वाढेल तसतसा नमुना दोष टिंबटिंब होतो. As a sample size increases sampling errors वाढेल, इन्क्रीज होईल, कमी होईल, डी इन्क्रीज होईल, बदलणारी नाही, do not change, वाढेल किंवा कमी होईल, may increase or de increase, काय होऊ शकतं? तर 48व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कमी होईल. जसजसा नमुनाचा आकार वाढेल तसतसा नमुना दोष हा कमी होत जाणार आहे, डी इन्क्रीज होत जाणार आहे. त्यामुळे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक बी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. 49वा प्रश्न, डॉट डॉट म्हणजे अन्य कोणत्या तरी व्यक्तींचे काम अथवा कल्पना स्वतःचे काम अथवा स्वतःची कल्पना आहे असे म्हणण्याची कृती होय. म्हणजे टिंबटिंब म्हणजे कोणत्या तरी व्यक्तीचे काम अथवा कल्पना, स्वतःचेच काम अथवा स्वतःचीच कल्पना आहे असं म्हणण्याची कृती म्हणजे काय, हे आपल्याला थेसिस संदर्भात विचारलेलं आहे. आता बघा, आपण आताच म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये संशोधन विषय जो पेपर 1 मधील दुसरा घटक आहे त्यावर आधारित तिथं 10 प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, तिथं तुमचा तो घटक पूर्ण होणार आहे. Means the practice of taking someone else's work or ideas and passing them as one's own. Plagiarism, source scripts आणि सचोटी.
integrity. काय आहे 49व्या प्रश्नाचं योग्य उत्तर? तर प्लॅगारिझम, ज्याला आपण वाङ्मय चौर्य असं म्हणतो, म्हणजे दुसऱ्याचं चोरणं, ज्याला संशोधनाच्या भाषेमध्ये आपण प्लॅगारिझम म्हणतो. 10% जर जास्तचं प्लॅगारिझम असेल तर तुमचं PhDचा प्रबंध कट्ट केला जातो, रद्द केला जातो. म्हणजे तुम्ही कुणाचं तरी उचललंय जशाच तसं, असा त्याचा अर्थ होतो. आता प्लॅगारिझम चेक करण्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर आलेले आहेत, त्यामुळं पूर्वी तरी फक्त आपणच चेक करू शकत होतो. पुढचा 50वा प्रश्न, the advantages of dot dot is that it avoid reinventing the wheel of research work. म्हणजे संशोधन चक्राचा पुनर्शोध लावण्याचा प्रकार टाळणे हा टिंबटिंब फायदा आहे. कोणत्या स्वरूपाचा फायदा आहे? नमुना निवड पद्धतीचा, ग्रंथ भंडाराच्या सिंहावलोकनाचा, अभ्यासाचे उद्दिष्ट ठरवण्याचा, अभ्यासातील परिकल्पना मांडण्याचा. संशोधन चक्राचा पुनर्शोध लावण्याचा प्रकार टाळणे हा टिंबटिंबचा फायदा आहे. बघा, जर म्हणजे इथं काय विचारलंय बाबांनो, तुम्ही संशोधन चक्र म्हणजे संशोधन करणार आहे, दुमत नाहीये, पण पुनर्शोध लावण्याचा प्रकार टाळणे. आता मी एखाद्या विषयावर संशोधन करायला घेतलं आणि मी जर या विषयावर जे मी विषय निवडला XYZ असेल आणि त्या विषयावर जर कुणीतरी संशोधन केलं असेल, बरोबर आहे का? जर कुणीतरी संशोधन केलं पण मी चेक केलं नाहीये, मी काही पाहिलं नाही, मी डायरेक्ट संशोधन करायला बसलो आणि संशोधन झालं आणि परत मला कळालं की XY व्यक्तीनं माझ्या विषयासंदर्भात आधी संशोधन केलंय, भले मी त्यातलं काहीच घेतलं नाही, मला माहीतच नाहीये, त्याला अर्थ आहे का? म्हणजे तुमचं ऐन टायमाला शेवटच्या क्षणाला प्रबंध कॅन्सल होईल जर त्यांना गाईडला कळालं किंवा त्या जे इंटरव्ह्यू वायवाच्या वेळी कळालं तर. त्यामुळं संशोधन चक्राचा पुनर्शोध लावण्याचा प्रकार टाळणे यासाठी टिंबटिंबच फायदा होतो किंवा फायदा आहे. कशाचा फायदा आहे? नमुना निवड पद्धतीचा फायदा आहे. 50व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ग्रंथ भांडाराच्या सिंहावलोकनाचा, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर. जर आपण रिव्ह्यू ऑफ लिटरेचर घेतलं तर आपल्याला समजतं बाबा आपल्या विषयामध्ये संशोधन कुणी केलं नाहीये, त्यामुळे आपल्याला स्कोप आहे. आणि तुम्हालाही समजतं की त्या आपल्या विषयाशी निगडीत एखादं जर संशोधन झालं असेल म्हणजे संदर्भ पुस्तकाचा आढावामध्ये.
तर यातून आपल्याला काय होतं की आपलं संशोधन डबल होणार नाही, रिपीट होणार नाही याचं कळतं आणि संशोधन करण्यासाठी देखील आपल्या स्वतःच्या विषयामध्ये संशोधन करण्यासाठी देखील दिशा मिळते. त्यामुळे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा 31वा प्रश्न, the human side of enterprise हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. Human side of enterprise is authored by, कोणी ऑथर्ड केलेला आहे हा ग्रंथ? Regis Likert, Peter Drucker, Douglas McGregor आणि एल्टन मियो. बघा, हा जो प्रश्न आहे तुम्हाला जर हे ज्ञानावरचा प्रश्न आहे, म्हणजे याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तरच तुम्ही याचं म्हणजे याचं संकल्पना तुम्हाला माहीत असेल, हा पुस्तक तुम्ही कुठे वाचला असेल तरच तुम्हाला सुचणार आहे, अन्यथा नाही. म्हणजे नॉलेज बेस्ड क्वेश्चन आहे. 51व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डगलस मॅकग्रेगॉर. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हे अंगभूत वैशिष्ट्याचे उदाहरण नाही. बुद्धिमत्ता, वय, धर्म, जाणीव, समजूत. Dot dot is not the example of inherited characteristics. बुद्धिमत्ता, वय, धर्म, जाणीव, समजूत. वैशिष्ट्य नसणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर योग्य उत्तर आहे जाणीव, समजूत हे अंगभूत वैशिष्ट्याचे उदाहरण नाहीये. बाकी सर्व बुद्धिमत्ता, वय, धर्म हे सर्व अंगभूत गुणवैशिष्ट्याचं उदाहरण आहे. अंगभूत म्हणजे आपल्याला मिळालेले व्यक्ती म्हणून, त्यामुळे योग्य उत्तर आहे जाणीव किंवा समजूत हे अंगभूत गुणवैशिष्ट्य नाही, जे पूर्वीपासूनच आलेलं आहे आपल्याबरोबर. 53वा प्रश्न, कामगिरी मूल्यमापन यासाठी टिंबटिंब कर्मचारी मूल्यमापन ही संज्ञा वापरण्याचे पसंत केले. मॅगिसन, क्युमिंग, लेव्हिसन, आर्मस्ट्रॉंग.
हा देखील नॉलेज बेस्ड प्रश्न आहे. क्युमिंग, पर्याय क्रमांक बी योग्य आहे. पुढचा प्रश्न 54वा, टिंबटिंब हे अनौपचारिक संघटनेचे वैशिष्ट्य नाही. अनौपचारिक संघटनेचं कोणतं वैशिष्ट्य नाही? टिंबटिंब हे अनौपचारिक संघटनेचे वैशिष्ट्य नाही. वैशिष्ट्य नसणारा पर्याय निवडायचा आहे. अनौपचारिक संबंध नियोजित असतात तर ते स्फूर्तपणे निर्माण होतात. अनौपचारिक संघटन मानवी संबंध प्रतिबिंबित करतात. अनौपचारिक संघटनाचे संस्थापन ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. अनौपचारिक संघटन हे श्रेणीयुक्त शंकू आलेख आकाराचे व सुनिश्चित पद असलेल्या नोकरशाहीचे रचनात्मक स्वरूप असते. तर 54व्या प्रश्नाचं योग्य उत्तर बघा, यापूर्वी पण मी पेपर 1 संदर्भात सांगतो, पेपर 2 संदर्भात पण सांगत आलेलो आहे की ज्या प्रश्नाचं जो पर्याय जास्त असेल तो 99% प्रश्नाचं उत्तर तेच असतं. हे एक मी मागील अनेक वर्षापासूनच्या अभ्यासातून तुम्हाला सांगत आहे. जर आपल्याला त्या संकल्पनेसंदर्भात माहीत असेल तर अशा पद्धतीचं माहिती घ्यायची गरज नाहीये, पण तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीतच नसेल तर मग काय करायचं, त्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे, पर्याय आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब याचा नीतिमत्तेचे तत्व म्हणून विचार घेता येणार नाहीये. नीतिमत्तेचे तत्व म्हणून विचार करता येणार नाही. समान व उद्दिष्ट त्यांचे पावित्र्य, कोणत्याही प्रकारचे दुष्कृत्य न करणे, समान किंमत, हानी भरण, नुकसान भरपाई. काय आहे 55व्या प्रश्नाचं योग्य उत्तर? तर योग्य उत्तर आहे हानी भरण किंवा नुकसान भरपाई. टिंबटिंब ह्या नीतिमत्तेचे तत्व म्हणून विचार केला जात नाही. तर कशाचा विचार केला जात नाही? हानी म्हणजे नुकसान भरपाई. बाकी बघा, साधन आणि उद्दिष्ट यांचे पावित्र्य हे नैतिक तत्वच आहे. तत्व विचारलं होत तर तत्व नसणारं तत्व विचारलं होतं, तर हे तत्व असल्यामुळे हा पर्याय नसणार आहे. कोणत्याही प्रकारचे दुष्कृत्य न करणे हे देखील एक नैतिक तत्व आहे. आणि समान किंमत हे देखील नैतिक तत्वच आहे. मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने सांगतोय, दुसऱ्याला वेगळं असं होत असेल तर ते नैतिक नाहीये, अनैतिक आहे. तर अनैतिक विचारायचं होतं तर अनैतिक ना म्हणजेच तत्वच नसणारं, हानी भरणं आणि नुकसान भरपाई हाच पर्याय योग्य आहे, पर्याय क्रमांक डी. पुढे 56वा प्रश्न, खालीलपैकी खालीलपैकी कोणता घटक बदलाला प्रतिकार करणारा नाही? Which one of the following is not the factor encourages resistance to the change? पर्याय काय आहे योग्य उत्तर? संप्रेषणाची जाणीव, बदलता वेग व प्रमाण, मोठे व वेगाने होणारे बदल, समुदायाचा गटाचा प्रतिकार आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग व गोणूक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बदलाला प्रतिकार करणारा नाही. बदलाला प्रतिकार कोण करत नाही? बघा, संप्रेषणाची जाणीव करते, बदलाचा वेग व प्रमाण, मोठे वेगाने होणारे बदल, समुदायाचा गटांचा प्रकार. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पुढचा 57वा प्रश्न, अधिकार प्रदानाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? अधिकाराच्या प्रदानाबाबत कोणते विधान चुकीचं आहे? अधिकार प्रदान हे टिंबटिंब असते. विशेष व सामान्य सर्वसामान्य धारणा, लेखी व अलिखित, नेमके व अस्पष्ट, ऊर्ध्व व अधोगामी म्हणजे वर जाणारे किंवा अधोगामी खाली जाणारे. अधिकार प्रदानाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाहीये? तर ऊर्ध्व आणि अधोगामी हे विधान बरोबर नाहीये. बाकी विशेष, सर्वसाधारण, लेखी व अलिखित, नेमके व अस्पष्ट हे सर्व विधानं बरोबर आहेत. पुढचा 58वा प्रश्न, Zero based budgeting is the new approach to budgeting which was introduced by. कोणी सांगितली? शून्यावर आधारित अंदाजपत्रक हा नवीन दृष्टिकोन टिंबटिंब यांनी सुरू केला. Peter Thiel, Peter Drucker, Peter Pal, Peter Fear. तर योग्य उत्तर आहे पीटर फीर. पर्याय क्रमांक डी योग्य आहे. पुढच्या 59व्या प्रश्नाकडे जाऊयात. हा देखील वरचा प्रश्न जो होता तो ज्ञानावरचा होता. इथं विचाराला महत्व नाहीये. तुम्हाला ती माहिती असेल, ज्ञान असेल त्या संकल्पनेचं, तरच तुम्ही योग्य उत्तर निवडू शकणार आहात. 59वा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक हा कर्मचारी भरतीवर परिणाम करणारा बाह्य घटक नाही? आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, कंपनी भविष्यातील विस्तार व घट, कार्यक्रम.
तर योग्य उत्तर आहे कंपनीचे भविष्यातील विस्तार व घट कार्यक्रम हाच पर्याय योग्य आहे. पर्याय क्रमांक डी. कोणता घटक कर्मचारी भरतीवर व परिणाम करणारा बाह्य घटक नाही? तर कंपनीचे भविष्यातील विस्तार व घट आणि त्याचे कार्यक्रम हा बाह्य घटक नाही, हा आंतरिक घटक आहे. पुढचा सातवा प्रश्न, संघटनात्मक विकास ही संज्ञा टिंबटिंब यांनी 1970च्या मध्याला प्रचलित केली. बघा, संघटनात्मक विकास ही संज्ञा कुणी सांगितली? Wedell French, Richard Bernhard, Harold Rush आणि वॉरेन बिनिस. काय आहे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर? तर योग्य उत्तर आहे रिचर्ड बेखार्ड यांनी संघटनात्मक विकास ही संज्ञा मांडलेली आहे, त्या माध्यमातून प्रचलित केलेली आहे 1950ला. आता विचारला जाऊ शकतो 1950ला काय मांडलं रिचर्ड बेखार्ड यांनी, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. चालेल, आज आपण इथंच थांबणार आहोत. मग अशा पद्धतीचे प्रश्न समजून घेणं, त्याचं विश्लेषण करणं म्हणजे काय, तर त्याच्यावर आकलन करून घेणं, समजून घेणं, वेगवेगळ्या क्लुप्त्या वेगवेगळ्या चित्रांच्या माध्यमातून ते आठवणीत राहिले पाहिजे याची आपल्याला काळजी घेणं अपेक्षित आहे. व्यवस्थित अभ्यास करणं, पेपर 1चं व्यवस्थित नियोजन करणं, पेपर 2चं व्यवस्थित नियोजन करणं, त्याबरोबर आपल्याला टेस्ट सिरीज हवी असेल टेस्ट सिरीज आहे, सर्व आहे, फक्त तुम्ही प्रॉपरली अभ्यास करणं अपेक्षित आहे. चालेल, परत एकदा सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. व्यवस्थित अभ्यास करा, निश्चितच आपण सेट परीक्षा उत्तीर्ण होऊ हा देखील आपल्या मनामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. चालेल, थांबूयात. धन्यवाद.